सर, काय सांगाल, आज आपण सडक अर्जुनी या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवून राहिली आहे, तर काय बोलाल सर?
मी युगल कुमार उल्हासराव दडेमल, कर व प्रशासकीय अधिकारी, नगरपंचायत सडक अर्जुनी. आज आपण ही मोहीम राबवली आहे अतिक्रमणाची. याच्या आधी पण शुक्रवारला आपण एक वॉर्निंग सारखी मोहीम चालवली होती. त्यामध्ये बोर्ड्स आणि बाकी शेड्सचं जे काही अतिक्रमण आलेलं आहे बाहेर, त्याबद्दल सर्वांना जागरूक केलं, वॉर्निंग दिली आणि काही बोर्ड्स उचलले पण, जे शेंडा चौकात पर्सनली जाऊन सगळ्यांना आम्ही सांगितलं होतं. त्यानंतर आता सोमवारला, कालच्या दिवशी पण आम्ही अतिक्रमणाची मोहीम राबवली आहे. त्यामध्ये बऱ्यापैकी इथल्या जे बिझनेसमॅन लोक आहेत, ज्यांची दुकानं आहेत, त्यांनी आमची साथ दिली आहे आणि त्यांनी आपोआपच समजूतदारपणा घेऊन बऱ्यापैकी लोकांनी आपलं शेड अतिक्रमणाच्या बाहेर काढून ठेवलेलं आहे. ज्यांचं शेड बाहेर होतं त्यांना पण आम्ही आधीच सूचना दिल्या की काढून घ्यावं म्हणून. आणि सगळ्यांना धन्यवाद तसं, कारण की प्रत्येक जणांनी आमचं सपोर्ट केलं आणि ह्या अतिक्रमणाचं स्वागत केल्याबद्दल यासाठी मुख्याधिकारी साहेबांनी पण धन्यवाद सांगितलं आहे. ते आता थोडं मोरगाव अर्जुनीमध्ये ॲडिशनल चार्ज असल्यामुळे, मीटिंगमध्ये व्यस्त असल्यामुळे येऊ शकले नाही. तर सगळ्यांना धन्यवाद आणि अशीच आपल्याकडून अपेक्षा राहील की अतिक्रमणाचं जे आमची मोहीम आहे त्याला साथ द्यावी पुढे जाऊन. आणि जो आम्ही एक लाईन निश्चित केली आहे 40 फुटाची, तर 40 फुटाच्या समोर परत अजून तुम्ही आणू नका, कारण की आमची ही मोहीम परत परत सुरू राहणार आहे. त्यामध्ये आम्ही जप्तीचं बोर्ड वगैरे ते सुरू ठेवणार आहोत आपण. तर धन्यवाद सगळ्यांना कोऑपरेट केल्याबद्दल.
तर या ठिकाणी जसं काही ठिकाणी आता काढलेलं आहे आणि त्यांचे जे बोर्ड लागलेले आहे, त्यांचे ते बोर्डचा बेस बनवलेला आहे, ते वापस अजून त्या ठिकाणी बोर्ड लावला तर काय करणार?
हो. नाही, परत आम्ही बोर्ड म्हणजे प्रत्येक आपण 6 महिन्यांनी किंवा गरज पडल्यास लवकर आम्ही ट्रॅक्टर चालवून ते बोर्ड उचलण्याचे काम करू आणि परत ते असे व्हावे नाही त्यांच्याकडून आमच्या अपेक्षाच आहेत. सगळे जे बिझनेसमॅन लोक आहेत त्यांनी आमची साथ दिली आहे आणि परत ते करणार नाही असं पण त्यांच्याकडून अपेक्षा आहेत. आणि केलं तर आपण ट्रॅक्टरची मोहीम राबवून आपण ते जप्त करणार सामान.
समजा केलंच तर मग? चला, ठीक आहे, धन्यवाद.